विषय असा आहे, दीक्षाभूमीचा सर्वे नंबर दोनशे एकवीस दोनशे बावीस आहे. ती दो- जमीन आज सत्तर वर्षापासून आपल्या नावाने नाही, झुडपी जंगल सातबाऱ्यावर आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यातर्फे तहसीलदार नागपूर यांनी सोळा एक दोन हजार एकोणीस रोजी त्या जमिनीला पुन्हा आदेश पारित केलेला आहे झुडपी जंगलाचा. आणि ज्या याचा फेरफार जो आहे, फेरफार क्रमांक पाच हजार एकवीस, फेरफार घेतल्याची तारीख नाही, माहिती मिळाल्याची तारीख नाही, आदेशाची तारीख नाही, नोटीस दिल्याची तारीख नाही आणि आठ दोन एक एकोणीसला फेरफार घेतला आणि आठ दोन एकोणीसला फेरफार पास झालेला आहे. एका दिवसामध्ये फेरफार पास होणे हे महाराष्ट्रातली नाही तर भारतातली पहिली घटना आहे. तुम्ही आतापर्यंत कलेक्टर कमिशनरला जाब विचारले आहे का? मी जाब विचारलेला आहे काल परवाला मुख्यमंत्र्याला जाब विचारलेला आहे. असं भारतामध्ये होतंय काय? तुम्ही यांच्यावर ऍक्शन का नाही घेतली? मी स्वतः तीस वर्ष नोकरी केलेला माणूस आहे, करत आहे आणि आजच्या जागी बँड बजावलेले आहे अधिकाऱ्याचे. हा एवढा मोठा प्रश्न आज दीक्षाभूमी जेव्हा नावाने नाही सत्तर वर्षामध्ये सातबारा नाही तरी आपल्या लोकांनी प्रश्न विचारला नाही. आता काल गवई साहेबांनी सांगितलं आहे मला सातबाऱ्याविषयी माहीत नाही, सुधीरला माहीत असेल त्यांना मी फोन लावला तो म्हणजे मलाही माहीत नाही. दुसरी गोष्ट सोल्युशन सांगणार आहे, जे प्रॉपर्टी कार्ड सांगत होते ते दीक्षाभूमीचा प्रॉपर्टी कार्ड आहे पाच बासष्ट बारा पासष्ट आणि बारा सदुसष्ट नंबर आहे. त्या नंबरवर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ लिहिलेलं आहे. सातबाऱ्या तुम्ही जाऊन बघा. म्हणजे दीक्षाभूमीच्या नावाच्या ठिकाणी आज पंजाबराव देशमुखचं नाव आहे, तिथं शेती लिहिलेली आहे दोन हजार सतरा मध्ये भूमापन अधिकाऱ्यांनी. तुम्ही प्रॉपर्टी कार्डची गोष्ट करता, म्हणजे इकडे सातबाऱ्यावर नाव नाही, इकडे प्रॉपर्टी कार्डवर नाव नाही. काय करताय तुम्ही पार्किंग पार्किंग करून? आपल्या मालकी हक्कानं जेव्हा साधा दीक्षाभूमी नाही आहे काय करणार आहे? पार्किंग तर नंतरचा प्रश्न आहे, कारण आमच्या पहिले दीक्षाभूमी नावाने करणे जगामध्ये दीक्षाभूमी नावाने फेमस आहे देशामध्ये, जगामध्ये, आणि ते दीक्षाभूमी सत्तर वर्षापासून नावाने नाही. हा प्रश्न तुम्ही तहसीलदार, एडीओ, कलेक्टर, कमिशनरला का विचारले नाही? जर तुम्ही दीक्षाभूमी झुडपी जंगल आज प्रेझेंट तुम्ही सातबाऱ्यावर करू शकता दोन हजार वीस मध्ये, तर दीक्षाभूमी का केलं नाही? हे मी काल विचारलेले आहे, माझे डॉक्युमेंट आहे हे बघा, हे सगळं हे सगळ्या रिसिव्ह घेतलेले आहे. कलेक्टर कमिशनरला ज्या विचारलेले आहे, सात दिवसामध्ये जर तुम्ही त्या दीक्षाभूमी नावानं केलं नाही तर मी स्वतः तुमच्यावर गुन्हे दाखल करेल म्हणलं. आणि पोलीस स्टेशनला मी रिपोर्ट दिलेला आहे, चंद्रपूरच्या एस पी ला रिपोर्ट दिलेला आहे. एस पी साहेबांनी इथल्या बजाज पोलीस स्टेशनला माझ्या तक्रार वर्ग केलेली आहे, तात्काळ यांच्यावर तुम्ही ऍक्शन घ्या म्हणून. मी त्यांना एस पीला सुद्धा सांगितलंय की तुम्ही जर याची तक्रार घेतली नाही तर सीआरपीसी कलम एकशे सहासष्ट अनुसार मी एस पीवर सुद्धा गुन्हा दाखल करणार आहे. कारण माझ्या आता चंद्रपूरच्या एस पीवर नोटीस निघाली आहे चार, अजून त्यांनी उत्तर दिले नाही, त्याच्या वॉरंट सुद्धा काढणार आहे. यापूर्वी कलेक्टरवर वॉरंट करून अटक करून मी नेलेले आहे. म्हणून मी कोणतंही डॉक्युमेंटरी सह बोलत असतो. जेव्हा आमची दीक्षाभूमी नावाने नाही आज सत्तर वर्षापासून, त्याच्यासाठी कोणी प्रयत्न केले नाही. एवढा मोठा सातबारा आहे, तुम्ही ऑन रेकॉर्ड पाहू शकता, डिजिटल सातबारी आहे, सही सिक्क्याची पटवारीकडे जायची आवश्यकता नाही आता. म्हणजे दोन हजार सतरा मध्ये भूमापन अधिकारी नजूलवाले त्याला शेती दाखवतात दीक्षाभूमीला, दोन हजार वीस मध्ये तहसीलदार त्याला झुडपी जंगल दाखवते, सडक दाखवत आहे, आणि दीक्षाभूमीला इमारत दाखवत आहे, पडकी इमारत म्हणून. हा काय प्रकार आहे? कोणी विचारलं का सातबारा जाऊन त्याला भूमापन तुम्ही मालकी हक्काने विचारलंय कधी? का नाही विचारलं? तुमच्या अधिकाऱ्यांनी राईट नाही का? भारतीय संविधानातील आर्टिकल फिफ्टी वन नुसार जल, जंगल, जमीन, राष्ट्रीय स्मारक हे प्रत्येकांचे वाचवणे अधिकार आहे. का नाही विचारलं त्यांना प्रश्न? काही लोकांनी आता मला माझी आमची चंद्रपूरला माझी आज सभा होती पूर्ण समाज समाजाची, परंतु मी पहिले इथं प्राधान्य दिलं, कारण काही लोकांना काल मी दीक्षाभूमीवर आवाहन केलं होतं मी येणार म्हणून. उद्या माझ्या लाईव्ह आमच्या लाटबुद्ध टीव्हीवर लाईव्ह सुद्धा आहे, तिथे सुद्धा मी कार्यकर्त्यांना हा प्रश्न विचारणार आहे. तहसीलदारला बोलावलं आहे का यामध्ये? भूमापन अधिकारी याला बोलावलं आहे का? मेमोरियल सोसायटीवाले याचं उत्तर देणार आहे? हे काय तहसीलदार आहे, एसडीओ आहे, कलेक्टर आहे? याचं उत्तर कलेक्टरला द्यायला पाहिजे. मी स्वतः त्यांना काल जाऊन भेटलं आणि सांगितलं की तुम्ही याचं ऍक्शन का नाही घेतलं, तेही आश्चर्यचकित झाले, असं कसं होऊ शकलं म्हणे. मग असं कसं हे बघा, ऑन रेकॉर्ड आहे. एका दिवशी तुम्ही फेरफार घेतलं कसं, एका दिवशी पास केले कसे? स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस दिलं का नाही दिलंय? तुम्ही फेरफारची तारीख नाही, माहिती मिळाल्याची तारीख नाही, नोटीस दिल्याची तारीख नाही, एका दिवसामध्ये फेरफार दीक्षाभूमीचा म्हणजे किती मोठे षडयंत्र आहे. नाही, याच्यावर तुम्ही फोकस करा, मागणी करा. आज नाही आज उद्या, आज सुट्टी आहे तरी उद्या तुम्ही त्यांच्या जिल्हाधिकारी महोदयांना यांचा जाब विचारा. सर्व जेवढे लोक, एक मिनिट, कारण हा विषय मी आणि.